नमस्कार, मी सागर चव्हाण, लोकशाही भारतमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत करतो. तर मंडळी, दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साखरवाडी येथून फलटण येथे लॉंग मार्च काढत बुद्ध विहारासाठी जागा मिळावी यासाठी साखरवाडी साखरवाडी येथील समाज बांधवांनी फलटण तहसील कार्यालयावर लॉंग मार्च काढला होता. त्यानंतर या ठिकाणी फलटण तहसीलदारांना निवेदन दिले होते आणि त्या दिवसापासून आज अखेर आज बावन्न दिवस झाले या ठिकाणी अ, अ, ठिय्या आंदोलन सुरू आहे. त्यानंतर या ठिय्या आंदोलनामध्येच अ, सातारा या ठिकाणी सुद्धा चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अर्धनग्न आंदोलन सुद्धा त्या ठिकाणी करण्यात आले होते. त्या ठिकाणी त्यांना अ, सातारा जिल्हाधिकाऱ्यांनी काही आश्वासन दिले होते, मात्र त्या आश्वासनाची पूर्तता अजूनपर्यंत झालेली नाही. त्यामुळेच येणाऱ्या काळामध्ये सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा समाज बांधवांनी दिलेला आहे. त्याबाबतच आज आपण या अ, सविस्तर घटनेची माहिती घेत आहोत. या ठिकाणी काही अ, बांधव आहेत, ते ठिय्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. काय सांगाल, आता आजचा बावनवा दिवस आहे, ठिय्या आंदोलन सुरू आहे.
आमचं चोवीस तारखेला सातारा जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर अर्धनग्न आंदोलन होऊन पण कलेक्टरांनी आम्हाला सात दिवसाची मुदत दिली होती. त्यानंतर आम्ही काल अ, कलेक्टरांशी भेटलो. त्यांचं उत्तर आम्हाला आलेलं आहे की खालून आम्हाला प्रस्ताव आलेला नाही. आम्ही स्वतः खालून तहसीलदार आणि प्रांतांकडून आम्हाला प्रस्ताव आलेला नाही. परंतु आमचं एकच सांगणं आहे की आम्ही स्वतः बाय हँड प्रस्ताव कलेक्टर साहेबांना आणि तहसीलदार प्रांत असतील त्यांना पण दिलेला आहे. परंतु आम्हाला नक्की अ, श- कलेक्टर असतील किंवा अ, तहसीलदार असतील, प्रांत असतील, नक्की आम्हाला काय खे खेळणं लावल्यागत चाललंय का काय हे आम्हाला विचारायचं आहे. आणि आता बावनवा दिवस आहे, सोमवारपासून ह्याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आमरण उपोषण सातारा जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर आम्ही करणार आहोत. ही आमची ठाम भूमिका आहे.
ज्यावेळी आमरण उपोषण आपण सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर करणार, त्यावेळी ह्याही ठिकाणी अ, ठिय्या आंदोलन सुरू राहणार का इथलं स्थगित करणार?
या ठिकाणीही अ, ठिय्या आंदोलन चालूच राहील आणि सातारा जिल्हाधिकाऱ्यांच्या बाहेर आमरण उपोषण तीव्र स्वरूपाचं चालू राहील. ते सर्व जागेचे पेपर आहेत, सातबारा आहेत, तिथले प्रॉपर प्रॉपर्टी कार्ड आहेत, परत अ, ग्रामपंचायतचा ठराव आहे. या सगळ्या गोष्टी अ, संपूर्ण जी काय प्रस्ताव आहे तो सं सर्व आहे. त्यात कोणतंही कागद नाही किंवा अशी कोणतीही गोष्ट नाही. कारण-
भूमी अभिलेख फलटणनी काय मोजणी वगैरे केली का त्या जागेची?
भूमी अभिलेखकारांचे अ, आपल्याकडे नकाशा तर आहेच, त्यावर अ, सर्व चतुर्सीमा आहेत, त्याच्यावर दाखवलेले आहेत. पण भूमी अभिलेखची काय भूमिका आहे ही पुढची अजून अ, कलेक्टर साहेबांनी पण दिलेला आदेश त्यांना, पण त्यांनी काय भूमिका अजून अ, केलेली नाही. मला वाटतं की ह्यात राजकीय काहीतरी डाव असेल, त्यामुळे एवढं थांबलेलं असेल.
तर या ठिकाणी पाहिलं तरी अ, समाज बांधव आक्रमक झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते. अ, बुद्धविहारासाठी जागा मिळावी यासाठी ते आक्रमक आहेत आणि हा प्रश्न अ, सुटत नसेल तर येणाऱ्या आगामी काळामध्ये सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर ते आमरण उपोषण करणार आहेत.
विश्वासाचे पंख अन
आकाशी भरारी,
डिजिटल नॉलेज सोबत आता
सॉफ्ट स्किल्स हो जरुरी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण computer course M S C I T.
कारण आता एमपीएससीच्या विविध पदांसाठी एम एस सी I T बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा typing course doctor B R Ambedkar I I T मध्ये उपलब्ध झाला आहे. याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात M S C I T मध्ये, तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून.
दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस, आजच संपर्क साधा.
Doctor B R Ambedkar I I T मध्ये. पत्ता doctor B R Ambedkar I I T, Monita garden, पहिला मजला, लक्ष्मीनगर. वेळ सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत. तुमची निवड, आमची साथ, यश हमखास.